तर प्रत्येकाची बोट अशी खाली केली जाते आणि मग लिलाव होतो. किती बोटी आलेल्या आहेत, म्हणजे मच्छी खूप आलेली आहे. पण एक मजाच वेगळी आहे सकाळी येऊन फिश मार्केटला लिलावात मच्छी घेणं. नमस्कार, मी siddhisarang स्वागत करते का माझ्या नवीन यूट्यूबच्या व्लॉगमध्ये. तर सकाळचे झालेले आहेत साडेचार आणि मी चाललेले आहे मुंबईतल्या सर्वात मोठ्या फिश मार्केटला, म्हणजे भाऊच्या धक्क्याला. तर हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. व्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर जरूर करा. आणि लवकर लवकर काही सबस्क्रायबर वाढवा, प्लीज सपोर्ट करा चॅनलला. मी खूप डेडिकेटली व्हिडिओ करते, व्लॉग करते, प्लीज गाईज सपोर्ट करा. चला तर मग जाऊया भाऊच्या धक्क्याला.
प्लॅटफॉर्म क्रमांक दो बारा अडीची धीमी लोकल आणि प्लॅटफॉर्म क्रमांक दो पर आई हुई लोकल पाँच बजकर बत्तीस मिनट की हार्बर लाइन से मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है.
भाऊ भाऊच्या धक्क्याला जाण्यासाठी मी डॉकयार्ड स्टेशनला उतरत आहे. तिथून मी टॅक्सीने पुढे जाणार आहे.
वाजून एक्केचाळीस मिनिटांची हार्बर लाईनवरून वांद्र्याला जाणारी धीमी लोकल आज रद्द करण्यात आली आहे.
शेअर टॅक्सी असतात डायरेक्ट भाऊच्या धक्क्याला जाण्यासाठी डॉकयार्डवरून. तर मग आता मी चाललेली आहे.
पाच बजकर इकतालीस मिनट की हार्बर लाइन से बांद्रा जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल आज रद्द कर दी गई है. वाजून एक्केचाळीस मिनिटांची हार्बर लाईनवरून वांद्र्याला जाणारी धीमी लोकल.
पैसे ना होत, हे नव्हता. पैसे ना होता जास्ती. हा, थोडं केलं तरी उधार घ्यायची पाहिजे बरं तिकडे.
तर मंडळी अजून उजाडलेलं पण नाही आहे, तुम्ही बघू शकता. फक्त साडे पावणे सहा झाले, साडेपाच वाजले. मजा लवकर काय यायचं या बाजारात, कारण की इथे लिलाव वगैरे असतो, तो आपल्याला बघता येईल आणि चांगलं तुम्हालाही मला आपल्या व्लॉगमध्येही चांगलं दाखवता येईल तुम्हाला कशा प्रकारे भाऊच्या धक्क्याला मच्छी भेटते वगैरे. चला तर मग जाऊया भाऊच्या धक्क्याला. तर मी पोचली भाऊच्या धक्क्याला.
गेला.
लाइसेंस नहीं है, ऐसी गाड़ियों को जब्त किया जाएगा। आप सभी लोग सी सी टी वी कैमरे की निगरानी में हैं।
पिशव्या, मच्छीच्या पिशव्या आपल्याला पण एक घ्यायची, बघूया.
जो कोई अंदर आता है, उसकी कैमरे में रिकॉर्डिंग होती है। टू व्हीलर किंवा फोर व्हीलर के साथ घेऊन येऊ नका, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल. मालबंदरच्या रस्त्यावर किंवा धक्क्यावर मासे विकायची सक्त मनाई आहे. ब्रिजवरती कोणी पण काही पण धंदा लावले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल.
चलायचं खूप आहे, मच्छीसाठी काही पण करू शकते मी. तर तुम्ही बघू शकता सगळेजण चालले धक्क्यावर, आपणही चाललोय धक्क्यावर. तर गाईज व्हिडिओना सपोर्ट करा थोडा. स्टार्टिंग स्टार्टिंगला मध्यंतरी माझे व्हिडिओज येत नव्हते कारण माझे एक्झाम्स होत्या, म्हणजे मला टाईम भेटत नव्हता व्लॉगिंग करायला. पण आता दररोज व्हिडिओ येतील याची मी काळजी घेईन. आणि फटाफट लवकर जाऊन सबस्क्राईब करा. अशा अशा छान छान व्हिडिओ बघण्यासाठी अशा छान छान व्हिडिओ बघण्यासाठी काही सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा चॅनेलला. आणि खूप लोकं बोलतात की काय भेटतं तुम्हाला व्लॉगिंग करून, हे करून, ते करून, पण ही एक जिद्द आहे व्लॉग करायची. माझ्या पप्पांचं एक स्वप्न आहे व्लॉग करेन यूट्यूबवर. माझ्या पप्पांचं एक स्वप्न आहे की चांगलं चॅनेल ग्रो करायची, तर ते मला पूर्ण करायचं, तर त्याच्यासाठी प्लीज गाईज सपोर्ट करा. तर आता आपण जाऊया भाऊच्या धक्क्यावर. चला तर जाऊया मच्छी घ्यायला. या आहे कोलंबी बारीकवाली, बारीकवाली मोठीवाली कोलंबीच आहे.
तर इथे कशी टोपलीवर असतं, तर बघूया आपण. दीड हजारला अख्खी टोपली आहे. हे बघा मुशी. तर इथे लिलाव कसा होता तो मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, या आहेत मुश्या, मुश्यांच्या टोपल्या. आणि हे आहेत वाघळी, छोटे बेबी, छोटे वाघळीच आहेत. ते बघा खेकडे, बघा खेकड्यांचा अख्खा ढीग आहे. मुशी जास्त आलेले आहेत आणि कोळंबी मांदेली पाचशेला आहे, पाचशेला टोपली आहे मांदेलीची. बावीसशेला ती मुशीची टोपली आहे.
ఈ పిల్లలను కట్టుకుని ఉన్నారు వాళ్ళు రారు ఉండరు వాళ్ళే.
तर हे बघा इथे अशा बोटी लागतात आणि जी आणि इथे लिलाव होतो या बोटींमधून. हे बघा मच्छी काढायची प्रोसेस चालू आहे. पण आता बऱ्यापैकी मच्छी आलेली आहे मार्केटमध्ये. तर ज्यांना कोणाला यायचं आहे भाऊच्या धक्क्याला ते येऊ शकतात. मी तुम्हाला झूम करून दाखवते. थोडा पुढे जाऊया. सातशेला शिंगाळ्याची टोपली आहे. आता आपण अजून थोडं पुढे जाऊया. पण एक मजा असते अशी मच्छी घ्यायला, लिलावात मच्छी घ्यायला, कारण की ते अख्खी टोपली भेटते. पण एवढंच असतं की जो माणूस कमी खातो त्याच्यासाठी काही युजफुल नाही, पण ज्याला आमच्यासारखी मच्छी लागते तर तो इथे येऊन घेऊ शकतो मच्छी आरामात. हे बघा सुरमई आहे, बघूया आपण सुरमई कशी आहे.
पंधराशे, सोळाशे, सोळाशे, सतराशे, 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 अठराशे, एकोणीस, दोन हजार, एकवीस, एकवीस, बावीस, बावीस, तेवीस, चोवीस, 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 चोवीस.
तर हा आहे भाऊचा दक्का. सकाळी काळोख असल्यामुळे दिसत नव्हतं, पण आता सूर्योदय झाल्यामुळे मस्त दिसतोय. तुम्ही बघू शकता इथे किती बोटी लागते आणि किती मच्छीचा स्टॉक इथे असतो आणि मच्छीचा लिलाव फ- कसा होतो. तर आपली मच्छी घेऊन झालेली आहे आणि मी चाललेली आहे आता घरी. तर सकाळचं किती सुंदर सूर्योदय आपल्याला दिसतोय आणि खूप व्ह्यू सुंदर आहे. तर असेच माझे व्लॉग पाहण्यासाठी नक्की लवकर लवकर सबस्क्राईब करा व्लॉगला. तर म्हणजे हा माझा व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर जरूर करा आणि लवकर लवकर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.